नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, बंगालच्या खाडीतील बाष्पयुक्त वाऱ्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्र तसेच महाराष्ट्रालगतच्या राज्यात वादळी पाऊस तर काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक नऊ एप्रिल रोजी महाराष्ट्रातील नागपूर, उमरेड, ताडोबा, गडचिरोली, देसाईगंज, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या भागात वादळी पाऊस तसेच काही ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच अमरावती, अकोट, अकोला, शेगाव, खामगाव, जळगाव, वाशिम, कारंजा, हिंगोली, पुसद, उमरेड, नेर, दारव्हा, पांढरकवडा, नांदेड, भोकर, पेठ आणि उमरी या भागातसुद्धा वादळी पावसाची दाट शक्यता आहे. तसेच काही भागात गारपीटसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, महाराष्ट्रालगतच्या राज्यातील भोपाल, इंदोर, आगर, ललितपूर, रायपूर, जगदलपूर, काकनकर, रायगडा, ब्रह्मपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कामाख्यानगर या भागातसुद्धा वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक दहा एप्रिल रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या भागात तसेच यवतमाळ, नेर, दारव्हा, दिग्रस, पांढरकवडा, वर्धा, अमरावती, आर्वी, अकोला, शेगाव या भागात तसेच लातूर, बीड, जळगाव, जामनेर, सोलापूर, अक्कलकोट, उमरगा, औसा या भागात वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्रालगतच्या रायपूर, कावर्धा, कानकर, बालनगीर, जगदलपूर, शिंगोर्ली तसेच कोलकाता या भागातसुद्धा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.